नमस्कार, पोलीस नागरिक यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी प्रमोद गजभिये. पाहत राहा पोलीस नागरिक यूट्यूब चॅनल व सबस्क्राईब करा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पालघर ग्रामीण जिल्हाध्यक्ष समीर मोरे, लोकसभा जिल्हा सचिव दिनेश गवई यांच्यासह मनसेच्या पालघर तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच, सदस्य, तालुकास्तरीय शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार राजेंद्र गावित, रवींद्र फाटक, पालघर जिल्हाध्यक्ष कुंदन संखे, वैदेही वाडा उपस्थित होते. मनसेचे जिल्हा प्रमुख समीर मोरे यांचे शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेशासाठी पालघरचे जिल्हाध्यक्ष कुंदन संखे यांनी विशेष मेहनत घेतली होती.
अनेक वर्षापासून संघर्ष करत आलोय, 2 वर्षापासून लोकप्रतिनिधी म्हणून काम करतोय आणि शिंदे साहेबांची जी पालघरच्या बद्दलची तळमळ आहे आणि तळागाळातल्या कार्यकर्त्यांना ज्या प्रकारे ते पाठबळ देतात, तसं पाठबळ मागच्या काही वर्षांपासून मी ज्या पक्षात होतो तिथून मला मिळालं नाही आणि म्हणून लोकांची सेवा करायची असेल तर शिंदे साहेबांशिवाय पर्याय नाही. आणि आमच्या पालघरमध्ये ज्या प्रकारे कुंदन संखेंच्या नेतृत्वाखाली दोन्ही विधानसभेचे आमदार निवडून आले आणि सन्माननीय गावित साहेब आणि सन्माननीय तरे साहेब यांची काम करण्याची पद्धत मी जवळून बघितलेली आहे आणि म्हणूनच आज शिवसेना पक्ष जॉईन करण्याचा निर्णय घेतला.
आपल्यासोबत किती पदाधिकारी आणि कार्यकर्ते पक्षात?
माझ्यासोबत आज जवळजवळ एक 35 पदाधिकारी आणि एक 150 कार्यकर्त्यांनी प्रवेश केला.
अविनाश जाधव यांच्यासोबत तुमचे वाद असल्याने आपण हा पक्ष प्रवेश केल्याचं सांगितलं जातं. नेमकं काय?
ते आता तो भूतकाळ झाला आणि त्या विषयावर न बोललेलं बरं असं मला वाटतं.